Guys, welcome back to Jimmy entertainment. Jimmy इथे खेळते आहे. तिला आहे ना दोन्ही बॉल पाहिजे, एक तिचा रेडवाला जो तिचा फेवरेट आहे आणि एक हा वाला. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, तिला तो वाला पण बॉल पाहिजे आणि हा वाला पण बॉल पाहिजे. बघा कशी करते.
आवाज मोठा.
हे बघा, हे बघा जिमी, आ, आ. हे बघ, मी हा बॉल टाकते हा. बघू काय करते ते. बघा, जाऊ जाऊ, तिला तो वाला पण बॉल पाहिजे, तिला दोन्ही बॉल पाहिजे. गेला, थांब थांब थांब. हे बघा, बघा कशी काढून. अबू, तुझा फेवरेट बॉल कुठे गेला? हा, कुठे आहे तो? थांब, मी काढून देते हा तुला. हे बघ बाबा, दाखव. आता बघा, आता बघा तिची, आता तो बॉल गेला, आता खाली छोटावाला. आता ह्याच्याने बघा कशी खेळणार. आता बघा, थांबा, मी बॉल टाकते. बाबू दे जरा बॉल तिला दे. शाना बाळ माझं, कोण ते शाना बाळ. बघा बघा, मी खेळते ना थोडा. किती किती किती.
इकडे दे, इकडे दे दिया. तुम्ही खेळा, तुम्ही.